नमस्कार. सायलीला प्रियाचा खूप राग आलेला असतो. सायली प्रियाचा खूप रागराग करत असते. त्यावेळेला अर्जुन सायलीला बोलतो, मिसेस सायली, आजपर्यंत तुम्ही त्या मुलीचा एवढा रागराग केलात, पण आज तुमच्या डोळ्यांमध्ये जी काही आग दिसते ना ती खूपच विचित्र आहे. हे सर्व थांबवा सायली, तुम्ही नको ते करू नका. खरंच या गोष्टीचा त्रास होऊ शकतो. उगाच तुमच्यावरती कोणीही विश्वास ठेवणार नाही. तेव्हा लगेच सायली बोलते, माझ्यावरती कुणीही विश्वास ठेवला नाही तरीसुद्धा मला चालेल, पण मी त्या प्रियाला जिवंतपणे मरणयातना दिल्याशिवाय गप्प राहणार नाही. तिने जे काही माझ्या घरावरती संकट आणण्याचा प्रयत्न केलाय ना त्याचा जाब मी विचारणार. आणि तशीच तडक सायली प्रियाच्या बेडरूममध्ये गेलेली असते. अश्विनच्या मिठीत असलेल्या प्रियाला ती फरफटत खाली घेऊन येते आणि सटासट थोबाडीत फोडते. तेव्हा मात्र सगळेजण तिच्याकडे बघतच राहतात. त्यावेळेला लगेच अश्विन मोठ्याने ओरडतो, सायली हे काय चालू आहे? त्यावेळेला लगेच सायली बोलते, आवाज खाली अश्विन भाऊजी, तुम्ही जरी मला वहिनी मानत नसला तरीसुद्धा या घरची मोठी सून मीच आहे, हे तुम्ही अगदी अगदी चांगलंच विसरताय. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, मोठी सून आणि तू, मोठी सुनेची कर्तव्य ही नसतात. त्यावेळेला लगेच सायली बोलते, मोठ्या सुनेची कर्तव्य काय असतात पूर्णाजी, तुम्ही मला सांगाल का? नाही, तुम्ही मला सांगाच, कारण मला कळू देत. मला सुद्धा कळल्याशिवाय काही गोष्टी कळणारच नाहीत ना. नक्की तुमच्या लेखी मोठ्या सुनेची कर्तव्य काय हे मला प्लीज समजू देत. तेव्हा मात्र पूर्णाजी बोलते, तू असं कसं काय केलंस, तू तन्वीवरती हात कसा काय उचललास? तेव्हा लगेच मोठ्यानी सायली बोलते, मला सुद्धा इच्छा नव्हती, खरं सांगायचं तर मला सुद्धा मला सुद्धा या बाई मुलीच्या थोबाडीत मारायची नव्हती, पण ही मुलगी जे काही बिनधास्त वागते ते चुकीचं आहे. अश्विन भाऊजी, तुम्हाला त्या महिपतने मुद्दामून त्रास दिला असं तुम्हाला वाटतं ना? बोला ना अश्विन भाऊजी. त्यावेळेला अश्विन बोलतो, हो, त्याचा संबंध इथे काय? तेव्हा लगेच सायली बोलते, माझ्या नवऱ्याच्या नखाला सुद्धा त्या महिपतने हात लावला असता ना तरीसुद्धा त्याचं थोबाड कधीच बोलले बघितलं नसतं. एवढंच काय, कुठे रस्त्यावर भेटला असताना तरीसुद्धा त्याला भीक घातली नसती. पण तुमची ही बायको त्याच्याशी बिनधास्तपणे रस्त्यावरती गप्पा मारत होती आणि त्या गप्पा एवढ्या रंगल्या होत्या की आम्ही दोघं त्यांच्या समोर आहोत हे सुद्धा त्यांना समजलं नाही. तेव्हा मात्र पूर्णाजी प्रियाला बोलते, तन्वी हे सर्व काय आहे? सायली काय म्हणते त्याचं उत्तर दे मला. तेव्हा लगेच प्रिया बोलते, प्लीज पूर्णाजी प्लीज, असा विचारसुद्धा करू नकोस, खरंच मला या गोष्टीचा त्रास होतोय. पूर्णाजी, तू जर का शांत राहिलीस तर बरं होईल.
खरं सांगायचं तर मला या गोष्टी तुझ्या पटतच नाही. त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, मग काय झालं, मी त्यांच्याशी बोलले तर तुला काय फरक पडतो? त्यावेळेला सायली बोलते, बघितलं, वर तोंड करून मलाच जाब विचारते. खरं तर या मुलीला साध्या गोष्टी कळत नाही. आपल्या नवऱ्याला त्रास देणाऱ्या माणसाशी ही संबंधच कसा काय ठेवू शकते? मुळात मला हिच्याकडून हीच अपेक्षा होती, कारण हिच्याकडून दुसरी अपेक्षा करण्यात तरी काय अर्थ? मुळात ही मुलगी कधीच सुधारू शकत नाही हे मला चांगलंच माहिती आहे आणि चांगलीच तुझी लायकी आहे ते मला कळून चुकलं. खरं सांगायचं तर आता मला या विषयावरती बोलायचंच नाही. त्यावेळेला अश्विन बोलतो, एक एक मिनिट, नक्की काय चाललंय? म्हणजे तन्वी तू त्या महिपतला जाऊन मिळाली होतीस? तन्वी तुला गरज काय होती त्या महिपतला भेटायची? त्यावेळेला लगेच तन्वी मोठ्याने बोलते, एक मिनिट, तू काय बोलतोयस कळतंय का तुला? अरे मी मुद्दामून नाही भेटले होते. खरं तर त्या दामिनीने मला चौकशीसाठी बोलावलं होतं, तेव्हाच तर तिथे मला महिपत मिळाला आणि त्याच्याशी मी बोलत बसले. खरं तर तो स्वतःहून माझ्याशी बोलायला आला. पूर्णाजी, आपण जर का एखाद्याला असंच टाळून आलो तर ते योग्य दिसतं का? पूर्णाजी प्लीज प्लीज मला समजून घे. त्यावेळेला पूर्णाजी बोलते, पुरे, मला आता या गोष्टीबाबतीत काही एक बोलायचं नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरीसुद्धा मी या गोष्टीसाठी तुला माफ करणार नाही. तू जे काही करतेस ना ते चुकीचं आहे तन्वी, आणि त्या माणसाशी तुला संबंध ठेवायचा गरजच नाही. तेव्हा मात्र तन्वी मोठ्याने बोलते, प्लीज मला समजून घ्या. तेव्हा मात्र सायली अश्विनला बोलते, अश्विन भाऊजी अजूनसुद्धा तुम्हाला हिला समजून घ्यायचं आहे? नाही, तुम्हाला जर का अजूनसुद्धा हिला समजून घ्यायचं असेल ना तर तुमची इच्छा, पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवायची, काही झालं तरीसुद्धा मी मी तुम्हाला या गोष्टीसाठी माफ करणार नाही. तेव्हा मात्र प्रिया बोलते, तुझी गरजच नाही मुळात आणि तुझी लायकीच नाही आहे. एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मला तुझ्याशी या गोष्टीबाबतीत बोलायचं नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी तन्वी म्हणजेच प्रिया बोलते, संपला विषय, आता तर मला यासंबंधी बोलण्यात इंटरेस्टच नाही. तेव्हा मात्र तन्वी खूपच चिडलेली असते आणि तन्वीला खूपच राग आलेला असतो. तन्वी मोठ्याने बोलते, बस झालं, अरे कशाला विषय वाढवताय, मी सांगितलं ना याविषयी मला नाही बोलायचं म्हणून. तेव्हा मात्र तन्वी खूप चिडलेली असते आणि तिला खूप राग आलेला असतो. त्यावेळेला तन्वी मोठ्याने बोलते, विषय संपवा आता, कारण मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय. प्रत्येक वेळेला तुमच्या म्हणण्यानुसार सगळ्याच गोष्टी होतील असं नाही. त्यावेळेला पूर्णाजी बोलते, ए चल चालायला लाग, तुझं थोबाडसुद्धा बघायची इच्छा नाही. तू आता जे काही बोललीस ना ते ऐकूनच माझ्या जीवाला खूपच घालमेल झाल्यासारखं झालं. निघ तू इथून निघ, तुझं थोबाड पाहायची इच्छा नाही. तेव्हा मात्र कल्पना प्रियाला जोरात घराबाहेर ढकलते. त्यावेळेला प्रिया अश्विनला बोलते, अश्विन प्लीज तू तरी मला समजून घे. अश्विन मी मुद्दामून काहीही केलेलं नाही. अश्विन तू जर का मला समजून घेतलंस तर बरं होईल. त्यावेळेला लगेच अश्विन बोलतो, अजिबात नाही, मला तुला समजून घ्यायचंच नाही. तू जे आता काही करतेस ना ते योग्य नाही करत आहेस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र अश्विन खूपच चिडलेला असतो आणि अश्विनला खूपच राग आलेला असतो. अश्विन मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता सर्व गोष्टी संपल्या, आता तर मला या गोष्टीबाबतीत काही बोलायचं नाही. तेव्हा मात्र पूर्णाजी खूपच चिडचिड करत असते आणि पूर्णाजी प्रियाला घराबाहेर ढकलते. शेवटी सायलीने तिचा हेतू पूर्ण केलेला असतो, कारण सायलीने प्रियाला धक्के मारत घराबाहेर काढलेलं असतं. प्रियाचा बाजार सायलीने उठवलेला असतो, त्यामुळे प्रिया खूप चिडलेली असते आणि ती मोठ्याने बोलते, सायली तुला मी सोडणार नाही, तुझी योग्य ती लायकी तुला दाखवेन आणि त्याशिवाय मी गप्प राहणार नाही. सायली तुला मी धडा शिकवणारच. तेव्हा मात्र सायली मोठ्याने बोलते, पुरे झालं, मला तुझं काही एक ऐकायचं नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सायलीने जे काही केलं ते योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.